नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शोभा खेलबाडे.
आपण कुठले रहिवासी आहात?
केलसुला, के केल्स राहणार केलसुला, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
अ, हे आपण काय करून राहिले?
मी हे लक्ष्मी विसर्जन करत आहे.
लक्ष्मी विसर्जन करता?
हां.
का करता आहात लक्ष्मी विसर्जन?
कारण की लक्ष्मी लक्ष्मी जेव्हा लक्ष्म्या मांडतात घरामध्ये तेव्हा पाच ते सात हजार रुपये हा ख लक्ष्म्यावरती खर्च होतो आणि खर्च तो खर्च चांगल्या कामासाठी न होता त्याच्यातून काही फलित होत नाही, ते खर्च हा फुकट जातो, व्यर्थ खर्च जातो.
व्यर्थ खर्च जातो. आणि म्हणून तुम्ही याचं हे विसर्जन विसर्जन करता आहात.
आता मी हे विसर्जन करत आहे.
बरं बरं बरं. आणि मग अ, ह्या लक्ष्मी तुम्ही परत मांडणार नाहीत का?
नाही, मांडणार नाही.
बरं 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 बरं. तर मग आपण अ, हे जे काय लक्ष्मी विसर्जन करून राहिला, आपलं नाव काय मॅडम?
दुर्गा खलवाडे.
बरं बरं. आपण पण विसर्जन करून राहिला?
हां, मी पण करू राहिले.
बरं बरं. तर मग आपण हे विसर्जन करता तर मग अ, या आपण समाजाला काय मेसेज देऊ इच्छिता?
जे की फु बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांनी जे मा विचार सांगितले आहेत त्या विचारधारेनुसार आपण संत गा गाडगे महाराज आहेत, तुकाराम महाराज आहेत, बिरसा मुंडा यांनी जे मार्ग दाखवलेले आपल्याला, आज जे महान स महान पुरुषांनी मार्ग दाखवला त्या मा आणि अंधश्रद्धेला खत पाणी न घालता हे आम्ही ते अंधश्रद्धेचंच निर्मूलन करून राहिलो असं या माध्यमातून सांगायचं आहे मला.
म्हणजे हे तुम्हाला कर्मकांड दिसते, अंधश्रद्धा दिसते.
हां, अंधश्रद्धा दिसते, कर्मकांड दिसते.
हां, तर मग अ, तुम्ही बहुजन समाजाला हा संदेश देताय की अशा प्रकारचे अंधश्रद्धा आणि कर्मकांड पाळू नका आणि म्हणून तुम्ही पाण्यामध्ये या मूर्त्यांचं अ, विसर्जन करत आहात.
पाळू नका, विसर्जन करत आहोत. हां,
बरं बरं बरं. आणि इतर समाजांनी मग हे करायला पाहिजेत की नाही करायला पाहिजे?
नाही, करायला नाही पाहिजेत, कारण की या याच्या हे जे करणं आहे ते हे योग्य नाही. घरच्या तुम ह्या लक्ष्म्या तुमच्यासाठी काही करत नाही, पण ज्या तुमच्या घरातल्या लक्ष्मी आहेत त्या तुमच्यासाठी राब राब राबतात, तुमच्यासाठी तुमच्या सुखादुखामध्ये सामील होतात. त्या लक्ष्मी लक्ष्मीला तुम्ही जोपासा, त्यांच्यावरती हे पाच सहा हजार रुपये त्यांच्यावरती खर्च करा,
परंतु अशा क- कर्मकांडावर खर खर्च करू नका असं तुम्हाला असं सांगायचं आहे.
करू नका. हो,
बरं बरं. आता विसर्जन करायचं तुम्हाला?
विसर्जन करायचं.
करा मग.
आता काय टाकू आधी?
काकू जात तशीच का होत नाही.
जरा फुल पाण्यात टाकावं लागेल. इथे सगळ्या जायचं दुर्गा.
ए, साडी भरेल. <laughs> दिनात काकूची काकूची दिनात.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.